ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर विधानसभेचे आमदार कुमार आयलानी यांनी विकासकामांच्या भूमिपूजनाचा धडाका लावलाय. आज त्यांनी पॅनल क्रमांक 1 मधील शाळा नंबर 23 व 26 जवळ परिसरात सीसी नाली आणि रस्ता तयार करण्याच्या कामाचं भूमिपूजन केलंय. तसेच सम्राट हर्षवर्धन नगर, टिळक नगर आणि तानाजी नगर येथे RCC रस्ते बनवण्याच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार आयलानी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी माजी नगरसेवक दिलीप गायकवाड, ज्योती गायकवाड, अर्चना करण काळे, जमनादास पुरस्वानी, राम पारवानी, गुरदीप सिंग लबाना, बेबी निकम, उमेश सोनार, मनोज मिरचंदानी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
उल्हासनगर शहरामध्ये पूर्ण 1 ते 5 पर्यंत विविध ठिकाणी विकासाची कामं आदरणीय आमदार या शहराचे कर्तव्यदक्ष असे आमचे आमदार कुमारजी आयलानी साहेब, त्याचबरोबर आमचे पूर्व उपजिल्हा अध्यक्ष तसेच उपमहापौर सन्माननीय शमनूजी पुरस्वानी, या प्रभागातील 1 नंबर प्रभागातील नगरसेविका अर्चनाताई करंकाळे, ज्योती गायकवाड आणि सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 तानाजी नगर या परिसरामध्ये नाली व सीसी पायवाटा याची समस्या सन्माननीय आमदार कुमारजी आयलानी साहेबांना वेळोवेळी आम्ही लेखी स्वरूपात दिली होती. त्याचं या ठिकाणी गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी आज या ठिकाणी आम्हाला त्यांचा आमदार निधी या परिसरासाठी पूर्ण 1 नंबर पॅनेलच्या परिसरासाठी विकास कामासाठी दिलेला असून या शहरामध्ये अनेक मोठे उपक्रम राबवले जातात. करोडो रुपयाचा निधी रस्त्यासाठी आलेला आहे. ड्रेनेजचं लाईनचं कामसुद्धा या ठिकाणी चालू आहे. मी या ठिकाणी आवर्जून सन्माननीय आमदार यांच्या वतीने आदरणीय आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचं अभिनंदन करेल व त्यांचं या शहराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देईल आणि आभार प्रकट करतो की त्यांनी जो पाठपुरावा केला सन्माननीय आमदारांच्या सोबत आणि आमचे आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडनं जेवढा निधी आणता आला या शहराच्या साठी न भूतो न भविष्यतम आजपर्यंत कुठलाही निधी एवढा या शहरा उल्हासनगरसाठी मिळाला नव्हता. पण या आमच्या आमदारांनी, सन्माननीय खासदारांनी या दोघांनी मिळून पाठपुरावा करून त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मूलभूत अशी कामं तसेच लोकाभिमुख जी कामं असतात ती सगळी कामं माझ्या मते या 2 महिन्यात 1 महिन्यात संपुष्टात येतील. त्याबद्दल मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने आभार प्रकट करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार. आज आपण इथं माननीय कुमार आयलानी साहेब, उल्हासनगरचे आमदार, पॅनल क्रमांक 1 मध्ये विकास कामाचे उद्घाटन करण्यासाठी इथे आलेले आहेत. आज त्यांच्या हस्ते आमचा हर्षवर्धन नगर, सम्राट हर्षवर्धन नगरच्या नाली, गटरी, सीसी तसेच साई आशाराम, धीरज प्लाझा व मन्नू कॉम्प्लेक्स इथपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रोड हा पास केलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या हाताने आज उद्घाटन केलेले. मी सदैव आमदारांची ऋणी राहील की त्यांनी जेव्हाही आम्हाला अडचण आली किंवा काही काम असलं तर आमदार आमच्या कामासाठी उभे राहतात आणि जनताची सेवा करण्याला, जनतामध्ये जाण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन करतात. मी धन्यवाद करते आणि माझ्या समस्त नागरिकांनी ज्यांनी माझ्या काही कामासाठी, छोट्या छोट्या कामासाठी त्यांची काही गरज असली माझ्यापर्यंत येतात आणि त्यांच्या समस्या मी हल करण्याचा प्रयत्न करते. एवढं बोलून माझे दोन
कार्यकर्ता लोग यहाँ पर आए और यहाँ पर जो रोड की स्थिति थी उसका जायजा लिया. बहुत दिनों से यह कार्य रुका पड़ा था और साहब ने और मैडम जी ने मिलकर इस कार्य को आगे किया और यहाँ की जनता ने उनका बहुत धन्यवाद किया है. मैं भारतीय जनता पार्टी का एक कार्यकर्ता होने के नाते और अपने साहब के नज़दीक होने के नाते इनका धन्यवाद करता हूँ. और लोगों की यहाँ पे मैडम साहब एक थोड़ी सी इच्छा है, यहाँ पे एरिया में कैमरा भी लग जाए तो आप लोग उसके ऊपर भी थोड़ा सा कार्य कीजिए. इस एरिया के लिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और आने वाले समय में यह चाहता हूँ कि हमारा उल्हासनगर और ज़्यादा ऊंचाई पर जाए और आपके कर कमलों से और अच्छे अच्छे कार्य होते रहें. जय श्री राम, धन्यवाद.
बाद में हम अर्चना करण कॉलेजी, हर्षवर्धन नगर और अन्य जगह पे तानाजी नगर, वहाँ पे भी सीसी रोड और सीसी पैसेज नाली का भूमि पूजन किया गया. अपना दिलीप गायकवाड़ जी उनके पैनल में उनके वहाँ पे भी काफ़ी जगह पे हमने आज भूमि पूजन करके सीसी पैसेज नाली का उद्घाटन किया गया. शहर में चारों तरफ विकास कार्य शुरू है. आज मेरे पास कम से कम 200 वर्क ऑर्डर पड़े हैं जो डेली में कल हम 7 नंबर पैनल में एसबी सिंह के वार्ड में कम से कम 15 से 20 जगह पे भूमि पूजन करने वाले हैं. ऐसी हमारी शुरुआत है. और परसों हमारे आदरणीय जमनू पुरस्वानी जी जिसके पैनल में कम से कम 17-18 या 20 तक वहाँ पे भी भूमि पूजन करेंगे. ऐसा हमारा सिलसिला डेली शुरू रहेगा. सभी जगह पे हम अपना विकास कार्य सभी पूरे मेरे कॉन्स्टिट्यूंसी 141 1 में कार्य चालू रहेंगे. धन्यवाद. जय हिंद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.